नमस्कार, आजच्या व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. शुभ सकाळ.
इसे लगाना है, इसको ऊपर रहने देना है, ऐसे फोम करके फिर देख।
सुंदर प्रार्थनेच्या नंतर मग शाळेत मुलांना क्लासमध्ये घेऊन आलो आणि क्लासमध्ये घेऊन आल्यानंतर त्यांचं उद्या चिल्ड्रन्स डे होतं म्हणून आदल्या दिवशी त्यांना एक असंच एक ॲक्टिव्हिटी केली, क्यूब बनवायची पेपर घेऊन. तर ज्याला येतं त्याला सांगितलं गेलं की शिकवायसाठी, तर एक सुंदर असे क्यूब सर्वांनी तयार केले. हे पहा किती छान छान क्यूब तयार केलेले आहेत. उगीच असंच एक ॲक्टिव्हिटी आम्ही त्यांच्यासाठी केलेली आहे चिल्ड्रन्स डेच्या निमित्ताने. आता मग त्यानंतर मी घरी आले. बघा माझ्या गार्डनमध्ये किती सुंदर सुंदर फूल लागलेले आहेत आणि खूप छान आल्या आल्या फुलाला पाहिलं की सर्व थकवा निघून जातो. हे बघा पिंक आहेत, येल्लो आहेत, रेड आहेत आणि सर्व प्रकारचे फुलं आहेत. मी एकदा आलं की गार्डनमध्ये पूर्ण फेरी मारते की सर्व ठीकठाक आहे की नाही. हे पहा किती सुंदर फूल लागतात. आणि हे पहा पात्राची भाजी किती दिवसापासून मी शेताहून आणलेली होती आणि इथं लावलेली आहे. तर असंच थोडे थोडे दोन तीन पानं तोडून खात असतो जेवत असताना आणि ह्याला कायम आम्ही टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. कुणाला कुणाला माहिती आहे पात्राची भाजी पहा. आणि इथं पाहिलं तर पहा हे दगडं वरून टाकलेले आहेत. डेमोलेशन काम चाललेलं आहे ना थोडं, म्हणजे नवीन बांधकामासाठी. तर हे बघा इथं वांग्याच्या झाडावर मोठं दगड पडलेला आहे. मी तुरंत लगेच त्यांना बोलवून आणून त्या लेबर लोकांना म्हटलं हे अगोदर काढा, कारण आम्हाला इतकं दुःख वाटतं ना, कोणतंही झाड पडलं केलं वाकडं झालं तर फारच वाईट वाटतं, पण यांना काहीच वाटत नाही. मी मग व्यवस्थित त्यांच्याकडून दगडे लावून घेतली, ती काढून घेतली आणि वांग्याच्या झाडाला सरळ करून मग ते दगड लावून त्याला नीटनेटकं केलं आणि आता व्यवस्थित वाटतं. आणि संध्याकाळ झाल्यानंतर मग त तुळशीचा विवाह होता, बोलवले होते की हळदी कुंकाला. मग मी आपल्या शेजारीच आम्मा म्हणून आहेत त्यांच्या घरी मग हळदी कुंकाला गेले. तर पहा इथं तुळशी वृंदावन किती छान सजवलं गेलेलं आहे. रांगोळी पहा खूप मस्त अशी रांगोळी काढलेली आहे आणि त्या निमित्ताने मग आम्ही तिथं हळदी कुंकाला गेलो. हे पण आहेत बघा पद्मेनताई आणि आमच्या शेजारचेच आहेत सगळे आणि हे अम्मा आहेत, त्यांच्या घरी आम्ही गेलेलो होतो हळदी कुंकाला. तर अशा प्रकारे हळदी कुंकाचा तिथंही मग कार्यक्रम झाला संध्याकाळच्या वेळेस. खूप छान वाटतं तुळशीच्या लग्नाच्या दिवशी पण सर्वजण हळदी कुंकाला वगैरे बोलवून हळदी कुंकू घेऊन वटी भर वगैरे भरतात. तर आपली संस्कृती आहे, आपलं कल्चर आहे.
तिथले हळदी कुंकू झाल्यानंतर मग सरळ आमच्या घरासमोर जे मंडोदरी ताई आहेत त्यांचे हळदी कुंकू पण घ्यायला इथं आम्ही आलो आणि इथं पण हळदी कुंकू घेतलं. खूप छान त्याने पण तुळशी वृंदावन सजवलेले आहेत. प्रसाद वगैरे घेऊन आम्ही पण तिथून परत आलो इकडं आपल्या घरी. इथं आल्यानंतर मग आम्ही थोडं मार्केटला निघालेलो होतो. तर बघा हे आता नंतर तुम्ही बिदरचा दृश्य आमच्या कसा आहे, शहरामध्ये दीपावलीची कशी तयारी चाललेली आहे, सर्व ठिकाणी कशी पूजा होत आहे आणि किती छान सुंदर असं बिदर सजलेलं आहे, पहा तुम्ही पण. आता तुम्ही म्हणत असाल की ताई तुम्ही तुळशी विवाह नाही करत का? तर म्हणजे कसं आहे ना, मला वेळच मिळत नाही, खूप बिझी राहावं लागतं. म्हणून असे काही कामं असतात ना जे खूप त्याला वेळ द्यावा लागतं, ते कामं मी जास्त करून करत नाही. कारण त्या कामात गुंतलं ना मग माझे दुसरे कामं जे वेगवेगळे आहेत ती राहून जातात. तर घरी सगळं करतात आम घरी म्हणजे गावी आमच्या सासूबाई सगळं ते उरकून घेतात. त्यांना भरपूर वेळ असतो ना, अशा कामात इंटरेस्ट पण आहे. दीपावली म्हणलं की मग शहराची रौनकच वेगळी होऊन जाते. पहा दुकानं खूप छान सजलेली आहेत, लाइटिंग आहे जिकडं तिकडं. आणि ज्या कामासाठी आम्ही चाललेलो होतो सहज मग व्हिडिओ घेतला आणि ते कामही तसं आमचं झालेलं नाही गेल्यासारखं, कारण सर्व तुळशी विवाहामध्येच मग्न होते. आणि कुणाची दुकानची पूजा होती तर कुणी म्हणत होतं तुळशी विवाह आहे. अशा कर ज्या कामासाठी आम्ही गेलेलो होतो ते काम आमचं राहूनच गेलं आणि फक्त आम्ही बाहेरून जाऊन व्हिडिओ घेऊन घरी आलो. तर तुम्हाला हा बिदर कसा वाटला आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.